आणि पुरी शिक्षणाकडे लक्ष दे बरं का बाकी काही डोक्यात विचार घेऊ नको बरं हा परिणाम लोकांच्या हातापायाकडून पैसे आणले शिकण्यासाठी तेव्हा आहे ना फक्त शिक्षण चांगलं करतो आणि काय मदत लागली तर मला फोन कर इजा हां आणि सुट्टीचा वार असला की येत जा इकड अधूनबधून हो बाबा आणि तुम्ही पण काळजी घे आता एक ठीक आहे तुम्ही माझी नको काळजी करू तू फक्त अभ्यासावर लक्ष दे त्या आपाप्याला सांगितले मी तो जाता जाता सोडवून तुला आता तिकडं हां बरं ठीक आहे पैसे हो दे तुला एवढी लेवडी येई ले अगं राहू दे पार के शहरत चालली तू तिथं कोण ओळखीचं आहे लागलं कोराला जर मागण्यापेक्षा माझ्याकडूनच राहू दे हां चल सावकास जाऊ दे बर का आणि डायरेक्ट जागेव पोचवू तिला काय स्टँडवर हां ठीक आहे येते शिकून मोठी बघ स्वतःकडे लक्ष दे माझी काय काळजी करू नको तुम्ही मग काळजी घ्या हॅलो हॅलो हा बाचली का तू पोचली का तू हा पोचली मी हा हा खोली व्यवस्थित आहे ना एकदम हा सगळं व्यवस्थित आहे मग तुम्ही जेवण वगैरे केलं का मग हा जेवण केलं मी आता जेवणच करून बसलोय बरं बरं ठीक आहे आणि ऐका तुम्ही तुमची काळजी घ्या बरं आणि वेळेवर जेवण करत जा माझं सगळं व्यवस्थित आहे तू नको काळजी करू उलट बघ बघा हां नाही मी पण ठीक आहे ठीक आहे चालते ठेवू का मग बरोबर चालते ठेवा मग

डायल केलेला नंबर सध्या अपेस्त हॅलो हॅलो अगं कुठे पोरी तू मी किती वेळ झाला तुला फोन करतोय मी बाहेर आलेली मित्रांची पार्टी चालू काय हो अगं वाजलेत किती वाजली किती मग काय होत हे बघा बाबा आता मी मोठी झाली आता मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या अगं पण बापाला बापाला जे समजतं ते तुला नाही समजत एवढ्या रात्रीचं बाहेर फिरतात का कुठं तुला शिकायला पाठवले मी तिथं आणि तू साधा फोन बी उचला हो ना मी कामात असते अगं कॉलेज सुटल्यावर काय काम असते तुला हेच मित्रांसोबत फिरायचं काम असते बरं जाऊ द्या कशाला फोन केलाय तुम्ही आणि काय गरज होती तुम्हाला फोन करायची मी उद्या घरी या ना रे पण अगं मी थोडं हॅलो काय तू अहो बाबा हे असं चालतं शहरात अगं पण शहरात चालत अस ना आपल्या इथं नाही चालत हे बघा आजकालचं जनरेशन ना खूप बदल पहिल्या सारखं नाही राहिलं जर आपण जर शहरात जर असे गावाकडचे जर कपडे घातले तर लोक नाव ठेवतील आपल्याला जिथं जाऊ आपण तसे प्रकारचं राहावं हो लागतं बाबा खरं आहे तुझ बर जा आज जपण काय गुरी कुठे निघाली हॉस्टेलला अग अगं आल्या सरजी चार दिवस थांबायच तरी नाही मला एक्स्ट्रा क्लास क्लास लावले तुम्ही परीक्षेचं जा काय झालं बरं दोन विषय बॅकल म्हणजे म्हणजे दोन विषय गेले अगं एवढे लांब तुला शिकाय पाठवली जरा मन लावून शिकाव माणसाने असं विषय राहिले हो फी बी तुला माहिती नाही कशी भरतोय मी आणि बाहेरचं एवढं रातच पुरीच्या जा जातीने फिरू नये बरं नाही वाटत ते आपल्या अभ्यासाकडे लक्ष देऊन कामाशी काम ठेव तिकडं बरं ठीक आहे येते सांगितलं लक्षात ठेव लेज मारे ना मला पण माझे फोटो सेंड कर आज तुझा खर्च आहे ए बाबा आज नाही काल मी केलं होता आज तू एक्सेप्ट करा आणि हे बघ काल मी पार्टी दिली आज तू द्यायची बरं हे चल रे इथं ना बसू चल न पैसे पैसे नाही काय बघते डोळे वाटून कुठून येतं भिकारी कुठली भूक लागली का थोडा पोखायचा आहे का मी बोलते तुम हा मी

गरज होती तुम्हा गर तुम्हाला कॉलेज मध्ये यायची काय गरज होती मी म्हणलं तर मी घरी येईन म्हणून अगं तुला भेटायला आलो होतो फक्त काय भेटायला आलो होतो मी म्हणलं तर मी येईन घरी म्हणून चार चार वेळा काढून रात्रीच्या कधीच्या कधी पण फोन करतात मला काही टाइम बी आहे का नाही तुम्हाला पण अगं पण तुला भेटायला येऊ नये का साधं मी काय भेटायला मी काय लहान पूर्वी राहिले का आता सगळ्या गोष्टी मला समजतात तिकडे बघ ते मोठ्या मोठ्या घरच्यांचे लोक त्यांच्या बोराला भेटायला चार चार चाकीर गाडी नेतात माय बाप तुटलेला चपला नाही येतो व्हायला भेटायला आता आलो तर आलो परिस्थिती आपली काय झालं मग हो कायची ची परिस्थिती मोठी लोक आहेत ते नाव ठेवतात असं बिकाराची पोरगी म्हणतात मग मला पण त्यांच्या सोबत राहावं लागतं मला पण त्यांच्या टाइप लेवल लावून बरोबर राहावं लागतं का त्यांना सांगायचं मा बाप भिकारी आहे मला लाज वाटते तिथं तो तुम्ही आले तर आखे लोक मला नाव ठेवत ते लाज वाटते बापाची तुला आता लाज वाटायला लागली का अगं ज्या बापाने हाताचा पाळणा आणि नेत्राचा दिवा करून तुला सांभाळेल त्याची तुला आता लाज वाटायला लागली लहान होती ना तू तु। तुझी आई गेली सगळी लोक मला म्हणत होती दुसरं लग्न कर पण फक्त तुझा हाल व्हायला नको म्हणून मी लग्न नाही केलं तुझ्या भविष्यासाठी मी माझ्या संसाराचा सुद्धा विचार नाही केला तर का माझ्या मुलीला वाढवायची म्हणून त्या बापाची तुला लाज वाटायला लागली शेतात राब राब राबतोय उन्हातानात तळतोय का तर शहरात आपली पोरगी शिकावी म्हणून त्याची लाज वाटते तुला एवढं कष्ट केलं मेहनत केली तरी तुम्हाला आमची लाज वाटती तुम्हाला लाज वाटती ना ती वाईट कामांची वाटू द्या रात्रीच्या वेळी पोरांबरोबर हिंडताना त्याची लाज वाटू द्या तुकार मित्र मैत्रिणी करतात ना त्याची लाज वाटू द्या आपल्या आई बापाला गरीब भिकारी म्हणून मित्र दात काढतात ना तर त्यांच्या सोबत हसताना लाज वाटू द्या कष्ट करणाऱ्या बापाची कधी लाज नको ठेवू आणस तुला माझी लाज वाटते का नाही ते नाही माहिती पण आज मला तुझी लाज वाटती एक मुलगी म्हणून घ्यायची एवढी जर तुला लाज वाटत असेल ना ते काळजी करू नको तिकड सोय करून देतो तुझी राह तिकड आणि जमलं ना तर फक्त मेलेल्या बापाचं तोंड बघायला इकडे बाबा चुकलं खरंच चुकी झाली माझी मोठ्याला पोरांच्या नादी लागून मला असं वाटलं की मी पण मोठ्यापणाचं आहोत दाखवा विसरून गेली चूक झाली अग मोठेपणाचा आव दाखवून काय मिळणार आहे जे आपली परिस्थिती आहे ना ती आहे परिस्थितीला कधी लाजायचं नसतं आणि पैसा म्हणजे काय आज आहे उद्या नाही पैशा पाई आपल्या नात्यांना कधी लाजायचं नसतं माणसांनी काय वेदना झाल्या असतील माझ्या मनाला तुला माहिती जाऊ दे एवढं नको लावून घेऊ तो पण परत अशी चूक करू नको नाही बाबा